आजच्या व्हिडिओत काय बघायचं आपल्याला जापनीज Multiplication trick. Okay, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पहिलं गणित बघितलं, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दुसरं मोठं गणित बघूया आपण. दोनशे एकोणचाळीस गुणिले नऊ करून बघूया किती उत्तर येतं ह्या ट्रिकचा वापर करून. ओके, तर पहिलं काय करायचं आहे, इकडे एक संख्या काय दिली आहे दोन, तीन आणि नऊ. तसे आपल्याला दोन इकडे इकडे लाईन आखायचे आहेत वेगळ्या. त्याच्यानंतर तीन, एक, दोन आणि तीन. ओके, त्याच्यानंतर इकडे नऊ लाईन आखायचे आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. तर नऊ लाईन आखलेल्या आहेत. आता हे जे नऊ आहेत ते आपल्याला आडव्या लाईन आखायचे आहेत नऊ. हे तिघांना जॉईंट होतील अशा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. ओके, आता जिथे जॉईंट झाले असतील हे बघा, इथे आपल्याला पहिले राऊंड करायचं आहे, तर आपल्याला मोजायला बरं पडेल. इकडे पण इकडे काय राऊंड भरपूर मोठा होईल, हे राहून दे. आता या दोघांचं आपले जिथे जॉईंट झाले तिकडे आपण बेरीज करायची आपली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. ओके, ते एकूण हे किती असतील, जॉईंट किती झाले असतील, एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी आल्यानंतर एक आपल्याला इकडे लिहायचं आहे आणि आठ आपल्याला पुढे लिहायचे आहेत. त्याच्यानंतर इकडे किती जॉईंट झाले ते एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. तर सत्तावीस अधिक आठ किती होतात, हे सत्तावीस एकूण जिथे जॉईंट झाले तेवढी संख्या आहेत. सत्तावीस अधिक आठ किती होतात, पस्तीस. तर पस्तीसमधले पाच आपल्याला इकडे लिहायचे आणि तीन हातच्याला पुढे द्यायचे आहेत. ओके, आता इथे किती जॉईंट झाले ते एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. अठरा अधिक तीन किती होतात, एकवीस. हे बघा, एकवीस, पाच आणि एक म्हणजे याचा गुणाकार किती आला, एकवीस, पाच आणि एक, दोन हजार एकशे एकावन्न. दोनशे एकोणचाळीस गुणिले नऊ किती आले, दोन हजार एकशे एकावन्न. पाहिजे तुम्ही क्रॉस चेक करू शकता कॅल्क्युलेटरवरती. ओके.